ग्रामपंचायतीमध्ये निवडून येणाऱ्या प्रत्येक सदस्य आपल्या वार्डमधील लोकांच्या कामाला जबाबदार असतो. नाले सफाई, पथदिवे बदलणे, डास निर्मूलन, पाण्याच्या लाईनची दुरुस्ती इत्यादी कामे करणे अपेक्षित असतात. परंतु प्रत्येक सदस्याला कामे करण्यासाठी तेवढा अधिकार व निधी उपलब्ध होत नाही. प्रत्येक वेळी सरपंचांवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे लोकांची कामे वेळेवर होत नाहीत. त्यामुळे लोकांच्यात नाराजीची भावना निर्माण होते. म्हणून ग्रामपंचायत वहागांवने ऐतिहासिक निर्णय घेऊन प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला वैयक्तिक विकास निधी मंजूर केला आहे. वहागांव ग्रामपंचायतमध्ये 4 वार्डमध्ये सरपंच, उपसरपंच सहित 11 सदस्य आहेत. प्रत्येक सदस्याला 10,000 रुपयांचा निधी मंजूर केला असून तो आर्थिक वर्षात खर्च करायचा असा निर्णय घेण्यात आला आहे. सरपंच संग्राम पवार, उपसरपंच हनुमंत शिंदे, ग्रामविकास अधिकारी नामदेव चोरगे व सर्व सदस्यांनी मासिक मिटिंगमध्ये हा निर्णय घेतला असल्याची माहिती रविवारी 28 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सरपंच संग्राम पवार यांनी बोलताना दिली.
नमस्कार. ग्रामपंचायत वहागांव, तालुका कराड, जिल्हा सातारा या ग्रामपंचायतीमार्फत आज आमचा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य आपापल्या वार्डमधून निवडून येत असतो आणि त्या वार्डमधील लोकांची कामं करण्याची अपेक्षा त्या सदस्याकडून असते. परंतु प्रत्येक वेळी त्या सदस्याला सरपंचाची परवानगी घेऊन कामं करावी लागतात. वार्डमध्ये बऱ्याच अडचणी असतात, जसं नाले सफाई असेल, नाल्यावरती पावडर टाकायची असेल, ते किरकोळ वॉल दुरुस्ती असेल, अशा बऱ्याच अडचणी असतात. प्रत्येक वेळी त्या सदस्याला सरपंचांची अनुमती घ्यायची, मंजुरी घ्यायची, त्याच्यानंतर काम करायचं. त्यामुळे कामाला उशीर होत असतो आणि लोकांची नाराजी वाढत असते. त्यासाठी आम्ही आज एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला, आमच्या 11ची बॉडी आहे, प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला 10,000 रुपये वार्षिक वैयक्तिक निधी आम्ही मंजूर करत आहोत, ज्याचा उपयोग करून त्यांनी वार्डमधील आपली जी किरकोळ कामं आहेत ती मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि आपापल्या वार्डमधील लोकांची किरकोळ कामं असतील किंवा ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न करायचा आहे. हा आमचा ऐतिहासिक निर्णय असून याद्वारे आम्ही प्रत्येक सदस्यांना तो अधिकार बहाल करतो. धन्यवाद.